या सगळं काम आवरलं बराबर, सगळं स्वच्छ टकाटक करून घेतलं. काय भया, काय पोरगी हाय, खुशाल पंखा लावून झोपले गो भया, कूलर लावून. आणि सगळ्या घरात बघा हो का, सगळं आवरलेलं. बॉल फेकलाय. ही काय खाऊन ठेवले? शेंगदाणे चिक्की. ही काय कसं शाळेत आल्यावर बघा घागरा बिगरा कसं फेकलाय. काय करावं ह्या पोरगीला? काय ए, तुला काय कळतं का? हा? कशा बातच केलंयस? तुला मी सगळं घरदार स्वच्छ ठेवलेला, हसतेस काय, रडतेस? तुला काय कळतं का नाही? कशा बातच केलंयस?
मी कुठं काय केलंय?
ही कोणी फेकलंय मग?
तू.
मी फेकते का? शाळेत मी आली? शाळेत मी आली का? मी शाळेत आली का? मी आली का शाळेतनं? मी शाळेत आली का? आली का मी शाळेत ना? हा, शाळेतनं मी आली का? खुशाल पंखा लावून बसलेस, माझी माझी इथं पाठ दुखत्या. हा, खुशाल झोपलेस. मेंदू काय हल्लाय का तुझा?
जरा तर.
अगं झोपायला ही पाठ तरी तुला सांगायचं, तुझं तुला हे करत नाही. दप्तर व्यवस्थित एका कोपऱ्यात ठेवावं, ड्रेस एकीकडे ठेवावा. हा, पर सकाळ मी का तुला घर जिथल्या तिथं ठेवलेलं बघावतो का नाही सांग पहिला. आवर, उठ, चढ दिलं, उठ, उठ. उठ लवकर, ठेव लवकर पटकन पटकन ठेव. चढ दिले ठेव. कुठे ठेवायचं तू ड्रेस? घडी मारून ठेव, घडी मारून पटकन ठेव. ते दप्तर कुठे ठेवायचं आहे? ते कंपास राहिला ते तिथे ठेवायचंय का? पाठदिरी कोपऱ्यात ठेव.
बया, किती किटकिट बाई गं. साधा झोपून सुद्धा देत नाही.
पाठदिरी आवरायचं.
हो. सात दिले आवरायचे. सकाळी उठायचं 7 वाजता.
काय तुला लावलंय 7 वाजता?
जायचं शाळेत सगळी.
नशीब 7ला उठवत्या.
निघाला रे.
कुणी फेकलाय? अगं शॉकेश फुटलं की तुला फोड उठला धरून ना.
झोपलं.
हा, ठीक आहे. मोबाईल बघितलास तर बघले चुपती तुला.